जग का अंधेरा दूर हो, सद्धर्म सूरज की प्रभा से दंभ सारे चूर हो. अध्यात्म और विज्ञान के सहयोग से सब हो सुखी, सहयोग समता से सृष्टि करे हम स्वर्ग की. परम पूजनीय श्री गुरुदेव, चराचरात अदृश्य रूपाने वास करणारी जगत चालक परमात्म्याची अदृश्य रूपाची शक्ती, मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि हातात सकाळी खराट घेऊन गाव सफा केली आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून मानवरूपी डोक्यातली घाण सफा केली असे संत कर्मयोगी गाडगे महाराज. वंदनीय राष्ट्रसंत आणि गाडगे महाराजांच्या विचाराला समोर घेऊन तो झेंडा अविरत शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवणारे वैकुंठवासी ऋषी घुसरकर महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आणि या सोहळ्यासाठी दरवर्षीची जी वारी आहे, आत्ताच आदरणीय कराडे दादांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आदरणीय श्री मनोहररावजी रेचे दादा या ठिकाणी उपस्थित, गुरुकुंज आश्रमाचे विविध विभाग ज्यांनी सांभाळले असे गुरुदेव सेवा मंडळाचे वंदनीय राष्ट्रसंताचे प्रचारक आदरणीय श्री भानुदास दादा कराडे, रामरावजी पाटेखेडे दादा, मनोहररावजी पाचपोर दादा, वसंतरावजी बोराडे, सुधाकररावजी जाधव, या ठिकाणची सर्वच काम करणारी बाळासाहेब असतील, कैलासदादा असतील, संतोषदादा असतील, गुरुदेव सेवा मंडळाची सर्व कार्यकर्ता मंडळी आणि हा कार्यक्रम लाईव्ह जो सर्व दूर आपण बसलो आहे पण आपल्यापेक्षा अनेक किलोमीटरवर दूर असणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचत असणारे आमचे आदरणीय घावटदादा यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर लाईव्ह दिसत आहे. या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावं आणि शेअर सुद्धा करावं. हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा ही सर्वांची जबाबदारी आहे. अगदी कमी वेळ बोलणार आहे, बोलणाऱ्यांची संख्या जास्त आहे आणि खरं म्हणजे मनोहर दादांचं हे मोठेपण आहे. मोठ्या विचाराचे लोक असले दादा कमीच ठेवावा म्हणजे चांगला येतो. मोठ्या विचाराचे लोक असले म्हणजे स्वतः मागं राहत असतात आणि दुसऱ्याला पुढे घालून त्यांच्या माध्यमातून समाज प्रबोधन करून घेत असतात.
आणि त्या यादीतले आमचे मनोहर दादा आहेत. मनोहर दादाच मुख्य होते, आज आम्ही फक्त ऐकण्यासाठी आलो होतो, पण त्यांचं जे मोठेपण आहे की त्यांनी सांगितलं मी सर्वात शेवटी बोलेल, तुम्ही सर्व लोक बोलवा. पण त्यांचा हा वेळ कायम ठेवून अगदी कमी वेळ बोलणार आहे, कारण तुमची माझी भेट दोन फेब्रुवारीला दोन तासाची चांगली मोठी होणार आहे. आपल्या गावात जो दरवर्षी श्रीमद ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह होत असतो, त्या पारायण सप्ताहामध्ये दोन फेब्रुवारीला संतोषदादा, कैलासदादा आणि ज्यांची आवर्जून आग्रह होता आमचे बाळासाहेब यांनी कीर्तनाची तारीख घेतली आहे आणि त्यामुळे कीर्तनाच्या माध्यमातून तुमची आपली दोन तास चर्चा होणार आहे. एक सहा सात दिवसाआधी बापूंच्या तेरवीच्या कीर्तनाला आलो आणि त्या दिवशी नेमकं सर्वांचं या विषयावर बोलणं झालं, त्यामुळे आपण सविस्तर बोलू. फक्त एवढंच सांगेल की संतांचे अवतार कशासाठी, संतांनी आपली आयुष्याची संध्याकाळ तुमच्या माझ्यासाठी केली, ती आपण जर समजून घेतले तर संतांचे अवतार ज्यांनी आपल्या आयुष्याची संध्याकाळ तुमच्या माझ्यासाठी केली ती सफल झाली. ऋषी घुसरकर महाराज या फक्त घुसर गावासाठी नाही तर या देशातल्या समाजातल्या प्रत्येक माणसांपर्यंत भजनाच्या माध्यमातून वंदनीय राष्ट्रसंताचे गाडगे महाराजांचे विचार त्यांनी समाजापर्यंत पोहोचवले. घुसरकर महाराजांचा एक मुक्काम शेगावला माझ्या घरी झाला, हे मी माझं भाग्य समजतो. त्यावेळेस माझी आई गुरुकुंज आश्रमाची मध्यवर्ती प्रतिनिधी होती आणि घुसरकर महाराज नांदुऱ्याहून आदरणीय आचार्य हरिभाऊ वेरुळकर गुरुजींच्या आश्रमातून निघाले आणि शेगाव गजानन महाराजांचं दर्शन घेऊन मुक्कामी राहायचं होतं. त्यावेळेस आदरणीय स्वर्गीय बंडूदादा कुंडलीकर आणि आदरणीय घुसरकर महाराज आणि बरीचशी प्रचारक मंडळी एका गाडीमध्ये होते आणि कुठे राहायचं कुठे थांबायचं असा विचार केला आणि त्यामुळे लक्षात आलं की भाऊ सौ जिजाबाई वनवे मध्यवर्ती प्रतिनिधी आहेत आणि मग यांच्या घरी मुक्काम. रात्री अकरा वाजता आले, मुक्काम झालं. सकाळी पाच वाजता उठले, आंघोळ केले, स्नान केलं, ध्यान केलं आणि लगेच रवाना झाले. त्यामुळं माझ्या आई वडिलांची पुण्य आहे की घुसरकर महाराजांचा एक निवास माझ्या घरी झाला. सज्जनो, संतांनी जे विचार दिले ते तुम्हाला मला समजले तर बरं आहे, नाही समजले तर आम्ही कितीही संत बदलले किंवा किती वेळा ग्रामगीता वाचली किंवा कितीही वेळा घुसरकर महाराजांची आम्ही भजनं.